अशा मोठ्या वाटीने 2 वाटी मैदा, म्हणजे आपली जी वरणाची वाटी असते ना त्या वाटीने 4 वाटी आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि अर्धा चमच एवढं खायचा सोडा टाकला यामध्ये आणि 2 चमच तेल टाकले. थंड तेल टाकले मी, गरम तेल नाही टाकलं. याने आपली कचोरी एकदम खुसखुशीत होते. आता या तेलाला आपल्याला चांगलं पिठाला चोळून लावून घ्यायचे आणि अशी मूठ बांधली ना, अशी मूठ तयार व्हायला पाहिजे, तेव्हा आपलं पीठ एकदम तयार आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि हे चांगलं मळून घेऊया पीठ. बघा पीठ मळताना पण कसे लेयर्स येतात. आपण तसं पीठ चोळून चांगलं तेल लावून घेतल्यामुळे पिठाला असे चांगले लेयर्स तयार होत आहेत. आता या पिठाला 10 ते 15 मिनिटं चांगलं मळल्यानंतर बघा पीठ आपलं छान तयार झालंय. आता यावरती झाकण ठेवून याला रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घेऊया यामधले. त्यासाठी असे भिजवलेले हिरवे वाटाणे घेतलेत मी. तुम्ही याऐवजी हिरव्या वाटाण्याच्या शेंगा पण वापरू शकता. इथं मी भिजवलेले वाटाणे वापरलेत. हे मी रात्रभर भिजत ठेवले होते, याला चांगली मोड पण आली आहे. हे अर्धी वाटी वाटाणे आहेत. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुमच्याकडे जर भिजवलेले वाटाणे असेल ना ते स्वच्छ धुवून घ्यायचेत, नाहीतर यामध्ये वास येऊ शकतो. थोडंसं अद्रक, 5-6 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. ह्याला चांगलं वाटून घेऊया. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला, पूर्ण बारीक नाही वाटायचं याला. बघा हे वाटण तयार आहे. आता यामध्ये हे वाटण घेतले मी एका वाटीमध्ये काढून. त्यासोबतच ओवा, चवीनुसार मीठ, हिंग, आमचूर पावडर. तुम्ही याऐवजी चाट मसाला पण वापरू शकता. गरम मसाला, धने व सोप मोठे मोठे वाटून घेतलेत मी, ते घेतले 2 चमच एवढं. याने खूप छान फ्लेवर येतो. जिरं, हिरवी कोथिंबीर, बेसन, लाल तिखट आणि हळद. इकडे गॅसवरती पॅन घेतलाय मी. पॅनमध्ये 1 चमच तेल घेतले. तेल गरम झालं ना त्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं तडतडू देऊया. आता यामध्ये टाकून घेऊया सोफ आणि धने याचं वाटण करून घेतलं होतं ना ते टाकून घेऊया यामध्ये. ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. तेलामध्ये भाजून घेऊया चांगलं. धन्याने खूप छान फ्लेवर येतो याला. आणि आता यामध्ये टाकून घेऊया 2 चमच एवढं बेसन. बेसन पण चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्यासोबतच यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमच एवढं हळद. हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. बेसनने काय होतं की हे वाटाणे आहेत ना याला चांगली बाइंडिंग येते आणि जे वाटाण्यामधलं पाणी आहे ना ते सोकायला मदत होते, म्हणून बेसन टाकलं यामध्ये. आता यामध्ये टाकून घेऊया वाटाणा, जे आपण वाटून घेतलं होतं बारीक, ते वाटाणा टाकून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि कंटिन्यू फिरवत याला असं मॅश करत आपल्याला शिजवून घ्यायचंय. पाणी आहे ना वाटाण्यामधलं ते सर्व पाणी सोकून घेतं. सर्व पाणी सोकेपर्यंत आपल्याला चांगलं हा वाटाणा शिजवून घ्यायचंय. बघा पाणी चांगलं सोकलंय. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया हिरवी कोथिंबीर. बघा एकदम कोरडं कोरडं असं सारण तयार झालंय आपलं, छान असं. आता गॅस आपण बंद करून घेऊया आणि हे सारण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने एक वेळा असं मॅश करून घ्यायचंय सारण. बघा एकदम सुटसुटीत मोकळं असं सारण तयार आहे आपलं. आता यामध्ये टाकून घेऊया पिठी साखर. हे चवीसाठी मी पिठी साखर टाकली आहे. पिठी साखरने खूप छान फ्लेवर येतो. एकदम 1 चमच एवढी पिठी साखर टाकली. आता ही सर्व पिठी साखर चांगली यामध्ये मिक्स करून घेऊया आणि असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. असे गोळे करून घेण्याने कचोरी बनवायला आपल्याला मदत होते, त्यामुळे असे गोळे बनवून घेऊयात. मी सर्वच गोळे बनवून घेतलेत या सारणचे. आपलं पीठ पण रेडी झालंय. आता एवढा वेळ भिजले, छान तयार झाले पीठ आपलं. आता एक पिठाचा असा छोटासा गोळा घेतलाय मी आणि याला असं सगळीकडून एक करायचंय, असं गोल गोल करून असं पीठ एक करायचंय. आणि आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरण्यासाठी पुरणपोळी आपण कसं पुरण भरतो तशा पद्धतीने भरून घ्यायचं हे आपल्याला. बघा एक छोटीशी वाटी तयार करून घेतली आहे मी. आता त्यामध्ये हा गोळा ठेवून घेऊया आणि हे भरून घेऊया चांगलं. बघा किती छान मी असं बनवून घेतलंय. याचं तोंड चांगलं मिटायचं आहे आपल्याला, हे सारण बाहेर नाही यायला पाहिजे, असं तोंड मिटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असं हाताने चांगलं प्रेस करून घेऊया आपण. याला पोळीपाटवरती ठेवून आपल्याला हाताने असं प्रेस करून घ्यायचंय आणि हाताने गोल करून घ्यायचंय थोडंसं. बघा मी कशा पद्धतीने गोल केलंय. आपल्याला असं हातानेच गोल करून घ्यायचंय, याला लाटण्याने लाटायचं नाहीये आपल्याला, हातानेच अशी कचोरी बनवून घ्यायची आपल्याला. मी कशी बनवते ना तशा पद्धतीने तुम्हाला कचोरी बनवून घ्यायची. बघा मी सर्व कचोरी अशाच बनवून घेतलेत. आता इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल घेतलं होतं मी. तेल चांगलं गरम झालंय आपलं. तेलामध्ये टाकल्या टाकल्या बघा आपले कचोरी चांगले तळतायत. आता यामध्ये मी एक एक करून 2 कचोऱ्या टाकल्या. एका टायमाला मी 2 कचोऱ्या तळून घेते, म्हणजे चांगले तळतात कचोऱ्या. बघा किती छान फुगत आहेत आपल्या कचोऱ्या. यावरती असं आपल्याला तेल टाकायचंय वरतून, म्हणजे चांगली तळतात. आलटत पलटत चांगल्या कचोऱ्या तळून घ्यायच्यात आपल्याला.
याला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला आलटत पलटत चांगलं मस्त खरफूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे चांगलं. बघा मस्त अशी कचोरी तयार झाली आहे आपली. बघा एकदम छान अशी कचोरी आपली तयार झाली आहे. सर्वच कचोऱ्या आपल्याला असंच तळून घ्यायचे. बाहेरची कचोरी खाण्यापेक्षा घरातली कचोरी ही तुम्ही नक्कीच एक वेळा ट्राय करा. सोपी व लवकर होणारी रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.